तर मंडळी, आपल्या कोकणात काजू, आंबे, रतांबे, फणस, करवंद अशी अनेक प्रकारची फळं आपल्या ह्या सीझनला खाऊक भेटतात. आणि आणखीन एक असा झाड असा जा ह्या सीझनमध्ये आपल्या गोड आंबट अशी फळं देतात. तर मंडळी, त्याच फळांसाठी मी आणि बाबलो आज इलेले असा आणि तुम्ही बघू शकता बाबलो वरती चढता. आणि मंडळी, ह्या झाडाक तुम्ही बघू शकता, हे बघा, मुळात असे लांबलचक काटे असतात, त्याच्यामुळे सांभाळून वरती झाडावरती चढायचं लागतं. तर मंडळी, ही ती फळं असत, ही बघू शकतास तुम्ही, एकदम गोड फळा, एकदम पिकल्यावरती ना त्यांची चव एकदम गोड लागतात. ही लाल फळं असत, लाल लाल ती पिकली आहेत. तर मंडळी, अशाच प्रकारची झाडा तुमच्यासुद्धा गावात असतली, कारण ही आता बहुतेक झाडं नाहीशी होत चाललेली असत, कारण जास्त करून ही झाडं तोडून टाकतात रानटी वगैरे असत त्याच्यामुळे. तर मंडळी, तुम्ही बघू शकता बाबलो किती उंचावरती चढलो. तर मंडळी, ही आमच्याकडे एका आटका म्हणतात आणि ही बघा, आम्ही पिशी भरून आटका काढला आणि आता आम्ही निघालो. तर मंडळी, तुमच्याकडे एका काय म्हणतात, या फळाक काय नाव असा तर नक्की सांगा. तर मंडळी, ह्या व्हिडिओत एवढाच, परत भेटूया वेळ भेटत तेव्हा. Bye bye.